अक्कलकोट नगर परिषद, मैंदर्गी नगर परिषद आणि दुधनी नगर परिषद या तिन्ही नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आज देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा अक्कलकोट येथे पार पडली. या सभेमध्ये आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचा आक्रमक अंदाज पाहायला मिळाला. त्यांनी विरोधकांवर सडकून टीका केली. बघा काय म्हणाले कल्याण शेट्टी.
नगराध्यक्ष पदाच्या या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आलेले राज्याचे आपले सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री, आपले सगळ्यांचे आधारस्तंभ, आपले सगळ्यांचे आशास्थान असले आमचे आदरणीय लाडके देवाभाऊ यांचं स्वामींच्या पुण्यभूमीत मी अक्कलकोटचा लोकसेवक म्हणून प्रथमतः स्वागत करतो. त्याच समवेत त्यांच्यासोबत आलेले या जिल्ह्याचे पालकत्व असले, खऱ्या अर्थाने ज्यांना पालक शब्द सार्थ ठरवला असे आमचे पालकमंत्री आदरणीय जयाभाऊ यांचंही या अक्कलकोट स्वामींच्या पुण्यभूमीत स्वागत करतो. मंचावर उपस्थित माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामीजी, आदरणीय राजन मालक, जिल्हा अध्यक्ष आदरणीय शशिकांत नाना, मंचावरील सगळे मान्यवर, अक्कलकोट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मिलनदादा कल्याण शेट्टी, मैंदर्गी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अंजलीताई बुंदता भगिनी, सगळे मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना एक सांगू इच्छितो, आदरणीय भाऊ, ही अक्कलकोटची निवडणूक कशासाठी चालू आहे मला कळतच नाही. कारण अक्कलकोटच्या निवडणुकीत जर आपण राजकीय आत्ता परिस्थिती बघितलं, अक्कलकोटमध्ये काँग्रेस पूर्ण पॅनल नाही, आमच्या महायुतीचा भाग असलेला शिंदे सेना त्यांचंही पूर्ण पॅनल नाही, दुधनीमध्ये फक्त शिवसेना लढते, काँग्रेस अर्धवट लढते आणि मैंदर्गीमध्ये तर भारतीय जनता पार्टी सोडून दुसरा कुठला पक्ष लढवतच नाही. म्हणजे ह्यांचे अक्कलकोटमध्ये धड दोन्ही पक्षाचं पॅनल पूर्ण झालं नाही, दुधनीमध्ये काँग्रेसचं नीट नाही. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये केवळ विरोधाला विरोध म्हणून हे राजकारण सुरू आहे. मला विरोधकांना माझं आव्हान आहे, ह्या निवडणुकीत माझ्यावर वैयक्तिक टीका टिप्पणी करण्यापेक्षा तुम्ही ह्या निवडणुकीत काय केला, तुम्ही एवढ्या वर्ष सत्तेत होता, त्याचा जर लेखाजोखा मांडला ना, खऱ्या अर्थाने जनता विचार करेल. आज साहेब तुम्ही अक्कलकोटला आलात, मागच्या वेळी भाषण केलं, तुम्ही सगळे आकडेवारी जाहीर करत होता, मी सांगत होतो पाणी पुरवठ्याला एवढे पैसे द्या, रस्त्याला एवढे पैसे द्या, मल्लिकार्जुन मंदिरासाठी एवढे पैसे द्या, तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी पैसे द्या, उजनीच्या पाण्यासाठी एवढे पैसे द्या. साहेब मी सांगत होतो, मी झाल्यावर तुम्ही सगळे मंजूर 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 सांगत होता. लोकांनाही वाटत होतं एवढे पैसे देणं कधी शक्य आहे का, पण माननीय देवा भाऊनी या अक्कलकोटच्या विकासासाठी करून दाखवलं. स्वातंत्र्याच्या 75मध्ये एवढे पैसे, एवढा विकास कुणी करू शकला नाही, तेवढं आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी केलं. विरोधकांचं एकच आहे, जरी शिवसेना सत्तेतील आमचा घटक पक्ष असेल, निवडणुकीत स्वार्थासाठी शिवसेनेत आले आणि केलेली सगळे विकास कामं आमच्या नेत्यांनी केले म्हणून सांगत बसले. माझ्या महायुतीतल्या नेत्याबद्दल कोणाचा आक्षेप नाही, पण हे स्वार्थासाठी इथं आलेली लोक आहेत. मला आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना सांगू इच्छितो, ही निवडणूक पूर्ण ताकदीने तिन्ही नगरपालिका लढतोय. या जिल्ह्याचे आपले लाडके पालकमंत्री आदरणीय जयाभाऊ, त्यांचं किती आभार मानायला पाहिजे तेवढं कमी आहे. खऱ्या अर्थानं पालकत्व हा शब्द त्यांनी त्या शब्दाला साजेसं काम केलं. भाऊ विकासाचा निधी असेल, बाकी राजकीय रणनीतीमध्ये जे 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 पाठबळ देता येतं ते सगळं जयाभाऊने आम्हाला दिलं. तुमच्यासोबत तुम्ही जेवढं केलं तेवढं जयाभाऊनी इथं आम्हाला ताकद दिली आणि आम्ही निवडणूक ताकदीनं लढवतोय. मी जास्त बोलत नाही, कारण या जनतेने तुमचं काम जमिनीवर बघितलेलं आहे. आज अक्कलकोट भाऊ तुम्ही गावात जाताना यायला अक्कलकोट तोडलेलं, फोडलेलं, उकरलेलं सगळं अक्कलकोट बदलतंय. ह्या बदलत्या अक्कलकोटचे विश्वकर्मा माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. तुमच्यामुळं या स्वामींच्या भूमीला आकार यायला लागले. स्वामींच्या भूमीला राज्यातील जी जनता येत आहे ती ही कामं बघून सुखावत आहे. दुधनीमध्ये मोठ्या प्रमाणात कामं केली, महेंद्रीमध्ये मोठ्या प्रमाणात केली. मी भाऊ तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो, शेवटी एवढे सांगू इच्छितो, तुमच्या नेतृत्वाखाली ही जी निवडणूक आम्ही लढवत आहोत, मागच्या वेळी 3 नगरपालिकापैकी 2 जिंकलो होतो, ह्यावेळी अक्कलकोट, मैंदर्गी आणि दुधनी तिन्ही नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा आम्ही फडकून दाखवू एवढा आश्वास करतो. तिन्ही उमेदवार मिलन कल्याण शेट्टी युवक आहेत, आमच्या अंजलीताई त्यांचं घराघरात त्या महेंद्रीमध्ये संपर्क आहे. अतुल मेळकुंदे साहेब खूप संघर्षातून उभा झालेला कार्यकर्ता आहे. साहेब, आपल्याला एकच गोष्ट सांगू इच्छितो, अतुल मेळकुंदे दुधनीला एक सामान्य कार्यकर्ता, विरोधकांनी त्याच्यावर आमचे दुधनी APMCचे चेअरमन येत आहेत, ह्या दोघांवर हल्ला केला, दोघंही मेले म्हणून सोडून गेले होते, पण परमेश्वराने त्यांचा श्वास जिवंत ठेवला. एकटा मार्केट कमिटी सभापती झालाय, दुसरा आता नगराध्यक्ष होणार आहे. साहेब, या स्वामींच्या पुण्यभूमीत तुम्ही पुन्हा जेव्हा याल तेव्हा तिन्ही नगराध्यक्ष तुमच्यासोबत व्यासपीठावर बसवायचं एवढं हमी देऊन पुन्हा एकदा आलेल्या जनतेचा आभार मानून मी माझे 2 शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.